हे जे इथे बसलेले लोक आहेत हे महाराष्ट्र सरकार सहकारी गट सचिव संघटनेचे लोक आहेत आणि यांचा जो हा लढा आहे, हे जे आंदोलन आहे, मागील एक पंधरा वीस वर्ष झालेत सर, हा पंधरा वीस वर्षापासून लढा देत आहे. यांची जी ही संघटना आहे किंवा ही जी संस्था आहे यांची, ही शेतकऱ्यांसाठीची संस्था आहे आणि शेतकऱ्याची हक्काची जी बँक म्हणून ओळखली जाते ती कॉपरेटिव्ह बँक आणि त्या कॉपरेटिव्ह बँकेचं जे कामकाज बघतात ते हे सगळे हे गट सचिव बघतात. आणि या गट सचिवांची या बँकेची जी पूर्वस्थिती होती म्हणजे अगदी स्वातंत्र्य लढा नंतर ही जी बँक उदयास आली त्याच्यानंतर जे काही घडामोडी झाल्या हक्काची बँक म्हणून.
आमच्या पॅक्स संस्थेला पहिले तीन पर्सेंटचा गाळा मिळत होता, आता गाळा हा दोन पर्सेंट मिळत आहे.
अरे मग ते तुझं ते सगळं उचलणार आहे भंडारकरजी.
त्यामुळे आमच्या पगारात पगार होत नाही, कारण त्याच्यामध्ये दोन पर्सेंट गाळ्यामध्ये ऑडिट फी, निवडणूक खर्च, व्यवस्थापन खर्च हा होत नाही. त्यामुळे आमची जास्तीत जास्त अडचण होत आहे. आणि हा दोन दोन तीन पर्सेंट वरून दोन पर्सेंट कोणत्या अधिकाऱ्याने आणला गाळा हा अजूनपर्यंत कोणालाच माहित नाही. आणि तो एक पर्सेंट गाळा कुठे गेला हा अजून कोणालाच कळलेला नाहीये. तो सर्व एक पर्सेंटचा गाळा बँक जास्त घेत आहे. त्यामुळे ही सर्व अडचण आमच्या गटसचिवाची झालेली आहे. पहिल्यांदा आम्हाला म्हणजे जेव्हा व्याज म्हणजे बिना व्याजी कर्ज होता.
असताच एक नेतेगिरी करणारे ते दडप सेना ते काम करून घेतात.
हम्म हम्म
पगार नसला बी ते त्यांना फक्त कामाची अपेक्षा लागते.
हम्म
ते कुठल्याही शेतकऱ्याचे काम करूनच घेतात आणि त्यांचं वर्चस्व करून घेतात.
हम्म
पण बाकी आतापर्यंत कुठल्या शासन दरबारी त्यांनी कधी सचिवाची समस्या कधीच नेली नाही आणि मांडली सुद्धा नाही. आज बी आम्हाला फोन येत्या, आमचा पगार बंद असताना ते म्हणते कामाला येत नाही, संस्थेवर येत नाही, रोज यायला पाहिजे.
हम्म.
त्यांना असं वाटतं जसं शासकीय सेवा आहे आम्हाला, पगार तारखेलाच मिळतो महिन्याच्या, अशा हिशोबात ते आम्हाला तिथं दडपशाही बऱ्याच लोकांना असं करतात ते.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुका म्हणतो.
संभाजी. याच्यावर तुम्ही नंतर कधी असा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला नाही का? म्हणजे तुम्ही म्हटलं नाही का की म्हणजे तुम्ही आम्ही फक्त म्हणजे असं दबाव टाकून तुम्हा तुमच्याकडनं काम करून घेतात, पण तुम्ही असं दबावात राहून जे काम करता, प्रेशर प्रेशराईज होतात हे सगळं करायला आणि पगार मात्र काहीच नाही, तर यासाठी तुम्ही जे वरिष्ठ आहे त्यांना दाद मागितली नाही का कधी?
आम्ही वेळोवेळी आंदोलन केली शासन दरबारी, मग नागपूर ठिकाणी अधिवेशनाच्या वेळेस असेल किंवा मुंबई ठिकाणी अधिवेशनच्या वेळेस मागणी केलेले आहे.
उपोषण केलेले, परंतु त्यापासून आम्हाला आमच्या पूर्ण राज्यात गट सचिवाला वंचितच ठेवलेले त्यांनी. पगाराचा प्रश्न पुरेसा असा सुटल्या सुटलेला नाहीच आहे. ज्या जेव्हा वैद्यनाथन कमिटी लागू केली तेव्हापासून सगळे दैनंदिन अवस्था झालेली आहे. जोपर्यंत केडर प्रणाली होती तोपर्यंत पगार सर्वांचे सारखे होत होते, त्यामुळे काही वाटत नव्हतं. परंतु केंद्र शासनाच्या मध्ये दोन हजार चार एक वैद्यनाथन कमिटी लागू झाल्यापासून ज्याचे ते संस्थेकडं आमची यंत्रणा वर्ग केली, संस्थेची पात्रता नव्हती पगार द्यायची, त्यामुळे आम्हाला आंदोलनाच्या माध्यमातून आता प्रश्न सुटन मग प्रश्न सुटन शासन दरबारी, परंतु शासनानं त्यात दुर्लक्ष केलं. आता तर दोन वर्षापासून त्यांनी निवडणुकीच्या त्यांच्या फंडासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, तुमचं कर्ज माफ करू अशा आशयानं शेतकरी कर्ज वसुली देत नाही आम्हाला संस्थेवर. आणि आमचं ते पगारातून दोन टक्के प्रमाणे आम्हाला जे भेटतं मानधन ते सुद्धा भेटना आता, असं आम्ही वंचित राहिलेलो आहे त्या गोष्टीपासून.
बरं, हे हे जे आता म्हणतात जसे की शेतकऱ्यांच्या ज्या योजना सरकार राबवतं तर त्याच्यामुळं तुम्हाला किती प्रेशराईज व्हावं लागतं, कारण योजना वारंवार बदलत असतात. हा, आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा ज्या असतात, शेतकऱ्यांच्या त्या ज्या योजना शासनाच्या त्या योजना पोहोचवण्याचं काम तुमच्याकडेच असतं किंवा कर्ज देण्याचं काम तुमच्याकडे असतं, तर अशा वेळेस तुमच्या किती प्रेशराईज होता तुम्ही, काय काय उत्तर द्यावं लागतं शेतकऱ्यांना?
शास वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय. शासन काय करतंय, तात्पुरतं एखादं आश्वासन देतं, लेखी आश्वासनं घेतली मी आतापर्यंत, तोंडी घेतली, त्याच्यानंतर कुठल्या त्याचे ते दुर्लक्ष केलं जात असेल.
हम्म.
वैद्यनाथन समिती ज्यावेळेस स्थापन झाली दोन हजार पाच मध्ये, त्याच्यानंतर ही सगळी परिस्थिती उद्भवली.
हम्म.
त्यावेळेस तीन टक्के मिळायचे, आता दोनच टक्के मिळते. दोन टक्के जेव्हा कधी मिळतात, वसुली झाली तर मिळतात.
हम्म.
तर त्या दोन टक्क्यामधून सुद्धा संस्थेचा खर्च भागवायचा, त्याच्यानंतर राहिलेली जी रक्कम आहे ती आमच्या पगारासाठी पाठवायची. त्याच्यामध्ये वर्षातून एखाद्या सचिवाच्या लयतले दोन किंवा तीन महिन्याचा पगार होतो.
अच्छा, म्हणजे ही दयनीय ही दयनीय अवस्था म्हणजे कधी कधीपासूनची आहे?
ही दोन हजार पाच पासून अशी आली, पाच पासून झाली.
दोन हजार पाच पासून. त्यापूर्वी त्यापूर्वी जे होते तुमचे ते रेग्युलर पेमेंट होते का?
नाही, वैद्यनाथन समिती ज्यावेळेस पाचला लागू झाली त्याच्यानंतर होत, त्याच्यानंतर
हा, अच्छा, नाही त्याच्या आधी होते का तुम्हाला पेमेंट व्यवस्थित होते?
त्याच्या अगोदर रेग्युलर पगार व्हायचे.
पेमेंट पेमेंट असायचे.
हा, त्याच्या
पण काय, पण मी असं ऐकलं की तुमचे पेमेंट सुद्धा फार तुटपुंजी आहेत.
त्यावेळेस मग किती पगार असायचा, दहा बारा हजार रुपये पण नव्हता पगार.
हा,
जे रिटायर जे लोक झाले त्यावेळेस शेवटचा पगार त्यांचा दहा ते बारा हजार रुपये असेल.
दहा हजार रुपये. आणि कामाचं वर्किंग वर्किंग लोड कसं?
आणि काम आणि वेळोवेळी शासनाच्या जे योजना येतात त्यांचे आमच्याकडनं राबवून घेतल्या जातात केवळ आश्वासनावरती.
अच्छा.
सच्छ तुमचं कर्जमाफीची योजना असेल, शेतकऱ्यांसाठी जी ते व्याज व्याजमाफीची योजना आहे तीन टक्क्याची, सहा टक्के दोन केंद्राची पण आहे, राज्य शासनाची पण आहे, हे आमच्याकडून सर्व काम करून घेतलं जातं, परंतु त्याचं काही नाही. आज आमच्या माझ्या जालना जिल्ह्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस महिन्याचा पगार चाळीस चाळीस ते पंचेचाळीस लोक आहेत. काही सेवानिवृत्त झालेले लोक आहेत त्यांचे सुद्धा त्यांचे सुद्धा पगार देणं बाकी आहे. ते सेवानिवृत्त बंधू आले आहेत माझे मित्र.
काय काय सांगाल तुम्ही काका?
अ, थकीत वेतन आणि चालू वेतन सगळ्याला सगळं राज्यभर जे गटसचिव आहेत थकीत आणि चालू वेतन देण्यासाठी शासनाने निधी निधी द्यायला पाहिजे.
तुम्ही सेवानिवृत्त आहात?
मी सेवानिवृत्त आहे.
अच्छा, किती किती महिने झाले हो तुम्हाला?
माझी तीस महिन्याची पगार बाकी आहे.
तीस महिने?
तीस महिने.
मग घर खर्च कसा भागतो?
मग त्याच्यामुळे आमची दयनीय अवस्था आहे. त्याच्यामुळे आम्ही आज भीक मागवा आंदोलन सुरू केलेलं आहे.
ह.
शासनाच्या लक्षात आणून द्यायचं की आमच्या पगारासाठी तुम्ही निधी दिला पाहिजे, आम्हाला भीक मागायची वेळ आलेली आहे.
तुम्ही कधीपासनं म्हणजे काय म्हणता, किती वर्ष झाले तुम्हाला या नोकरीमध्ये?
मला या नोकरीमध्ये पस्तीस वर्ष झाले, त्यापैकी तीस महिन्याचा पगार माझा आज बाकी आहे.
आज बाकी आहे.
दैन्य अवस्था आहे. कुटुंब कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
म्हणजे सेवानिवृत्ती झाली पण पगार मात्र झाला नाही.
सेवानिवृत्ती झाली पण पगार आणखी बाकी आहे.
पेन्शन पण मिळाले नाही.
पेन्शनही अजून मिळालेली नाही.
पेन्शन पण मिळाली नाही, ग्रॅच्युइटी मिळाली नाही.
मग मग तुम्ही कसं केलं इतके वर्ष, कसं सांभाळ, घर खर्च कसा भागवला?
आम्हाला अधिकाऱ्यांनी असंच लालचीत आणलं, तुमचे पगार होतील.
घर खर्च घर खर्च कसा झाला?
घर खर्चाची अडचण निर्माण झाली, व्याजाने पैसे घेतले, उधार पैसे घेऊन घर घर खर्च भागवलेला आहे.
हम्म.
आमच्यावर खाजगी सुद्धा कर्ज झालेलं आहे या- यामुळं.
बापरे, असे कितीक लोक आहेत ज्यांच्यावर असे कर्ज झाले, काय सांगाल?
जिल जालना जिल्ह्यातून जवळपास आता आमचे शहात्तर लोक राहिले.
हम्म.
शहात्तर गट सचिवापैकी कमीत कमी तीस ते पस्तीस लोकांचे, पंचेचाळीस लोकांचे पगार आजही एकशे एकाचा तर एकशे चौवेचाळीस महिन्याचा पगार नाही, काहीचे चौवेचाळीस नाही, काहीचे साठ नाही, हो
हम्म. इतक्या महिन्यापासून इतक्या महिन्यापासूनचे पगार झालेले नाही तुमचे?
पगार नाही.
हो, जालना जिल्ह्यात.
मी जालना जिल्हा अध्यक्ष सुहास साळवे.
हा.
त्याच्यानंतर
किती सोसायटी आहे तिथे आणि किती लोक आहे, कर्मचारी किती आहे एकूण?
पाचशे साठ सोसायटी आहेत जिल्ह्यामध्ये.
हम्म. हा.
पाचशे साठ सोसायट्यापैकी एका एका सचिवाकडं कमीत कमी वीस ते बावीस संस्था आहेत.
हा. बापरे.
ते वीस ते बावीस संस्थेचं कामकाज करूनही आमचे पगार होत नाहीत, कारण काही संस्था लिक्विडेशन मध्ये आहेत, काही संस्था दोन लाखाचे आहेत, पाच लाखाचे आहेत, याच्यावर कर्ज वाटप नाही,
हा. याच्यामध्ये काय म्हणतात, तुम्ही भरती करत नाहीत का? म्हणजे जी आहे भरती काहीच नाही, म्हणजे जितके लोक आहेत तेच तुम्ही सांभाळत बसा.
भरती नाही, भरती नाही, ते आम्ही सांभाळतो. समजा एखादा आता रिटायर झाले, आता साहेब रिटायर झाले, त्यांच्या गावात त्यांच्याकडे दहा असेल ते आम्ही वाटून घेतो.
अच्छा. हा. अच्छा अच्छा.
हा, कारण आमचा पगार व्हावा यासाठी.
अच्छा.
पण त्यातही आमचे पगार होत नाही.
हा.
कधी कधी काय होतं, आम्हाला एकूण कर्जाच्या व्याजाच्या दोन टक्के गाळा असतो, त्यात निवडणुकीचा खर्च येतो, त्यात व्यवस्थापन खर्च येतो, त्यात ऑडिट फी येते, आणि उरलेला जे पैसा राहील, म्हणजे उरलेला जेमतेम पैसा राहतो, त्यातून आमचे पगार होतात.
हम्म. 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 हम्म.
आणि ते पगार होतात म्हणजे वर्षाकाठी दोन ते तीन महिन्याचेच पगार होतात.
हम्म.
आज मला दोन मुली आहेत, मुलींचे लग्न आले तरी आम्ही मुलीचे लग्न करायचे कसे या विवंचनेत आम्ही आजही सापडलो आहे. त्यामुळे आम्ही या शासन दरबारीत अं, भीक मागे आंदोलनाचा निर्णय घेतला.
म्हणजे ही जी ही जी स्थिती आहे ही एक पंचवीस वर्षापासून आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ही सुधारणा तुमची झालीच नाही, पंचवीस वर्षापासून आंदोलन करूनही सुधारणा झाली नाही. तर आज या संस्था बंद जर झाल्या तर मग यांचं सेवायोजनचं कसं, सेवायोजन होईल का तुमचं?
तोच प्रश्न आमच्या समोर आहे. तर कदाचित आमच्यावर उपासमारीचीच वेळ येणार आहे.
हा, आणि किती बेरोजगार होतील मग असे लोक? तुमचे कर्मचारी किती असतील बेरोजगार?
आज आज आमचे साडेआठ हजार कर्मचारी आहेत, साडेआठ महाराष्ट्रामध्ये.
साडेआठ हजार टोटल महाराष्ट्रामध्ये.
एक एक कमी होत चालले आणि सेवानिवृत्त होत चाललेत, त्याच्यानंतर भरती नाही.
महाराष्ट्रामध्ये साडेआठ हजार. सेवानिवृत्तीवाल्यांची संख्या किती असेल?
सेवानिवृत्तीवाल्यांची संख्या आमच्या जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्येच कमीत कमी अं, शंभर ते दीडशे.
शंभर ते दीडशे आहे.
हो, त्यांच्या अजूनही ही ग्रॅज्युएटी नाही, पेन्शन नाही, त्यांना पगार नाही. त्यांचे यांच्यासारखे तीस तीस चाळीस चाळीस महिन्याचे पगार थांबलेले आहेत.
म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर जे कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती फार कमी झालेली आहे. म्हणजे हळूहळू करत त्या संस्था पण बंद केल्या जातील.
बंद केले जातात.
म्हणजे परत नवीन भरती नाहीच त्याच्यामध्ये, नवीन भरती नाही.
नाही, नवीन भरती नाहीत. आणि काही काही संस्था दोन लाखाच्या पाच लाखाच्या आहेत वाटप, म्हणजे पाच लाख म्हणजे दोन लाख म्हणजे ते चार ते पाच लोकांनाच वाटप आहे.
हम्म हम्म
आणि बॉडी तेराची आहे, संचालक बॉडी तेराची आहे आणि आठ लोकांना वाटप आहे.
अच्छा,
ती संस्था सुद्धा सांभाळायची. तेवढंच जे हजार कर्म हजार लोकसंख्येचे सभासद आहेत, इथं चार लोकांसाठी तेवढंच काम करणं आहे आणि हजार लोकांसाठी तेवढंच काम करणं आहे.
एवढंच काम करणं आहे.
त्याच्यामुळे आमच्याकडून हे काम करताना खूप म्हणजे तारेवरची कसरत होती.
तारांबळ होती, तारा तारेवरची कसरत होते ही मोठी.
उपासमारीची पाळी असूनही एक वीस हजार नऊशे अठ्ठावन्न ज्या संस्था आहे त्यांचा कारभार साडेआठ हजार गटसचिव सांभाळत आहे.
हा,
हे शोकांतिका आहे.
शोकांतिकाही आहे आणि मेन म्हणजे तुमचा जॉब वाचवण्यासाठी म्हणून तुमची ही धडपड चालली असं म्हणायला हरकत नाहीये, है ना?
हा हा म्हणजे जॉब वाचवण्यासाठी करायचं आहे.
तर करायचंय तुम्हाला.
आणि सहकार संस्थेच्या निवडणुका जेव्हा येतात ना, तेव्हा हे पुढाऱ्यांचे आमदार खासदार हे पुढारी जे आहेत ते आमच्यावर दडपण आणून आम्हाला ते निर्णय घ्यायला भाग पाडतात.
हा, हम्म हम्म अच्छा,
हा, की आम्हाला हाच माणूस घ्या. आता निवडणूक ही गुप्त मतदान आहे, तरीही आमच्यावर लादून बिनविरोध काढण्यासाठी हा आमचा माणूस, हा घ्या, तो घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही करू शकता, तुम्हाला करावंच लागेल.
हम्म हम्म हम्म
हे
म्हणजे त्यांच्या नियंत्रणात तुम्हाला काम करावं लागतंय का? नियंत्रण, दडपण दडपण आणतात.
दडपणाखाली.
किती वर्ष झाले काका तुम्हाला या नोकरीला?
अं, चार पाच अठ्ठ्याण्णवची माझी अं, नियुक्ती आहे.
हम्म
म्हणजे आज अं, जवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं.
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले. या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये काय काय तुम्हाला परिवर्तन बघायला मिळाले तुमच्या या संस्थेमध्ये?
संस्थेमध्ये काहीच परिवर्तन नाही.
हम्म
माझा आज अं, पगार चाळीस महिन्याचा बाकी आहे.
चाळीस महिने?
चाळीस महिने.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
संभाजी आपलं जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यात. अच्छा, म्हणजे जालना जिल्ह्यातले पेमेंट सगळ्यांचे असेच रखडले का? तीस तीस चाळीस चाळीस महिने? मग तुमचं तुम्ही उदरनिर्वाह कसा करता बरं?
याची उदरनिर्वाह असा आहे, यांच्याकडून कर्ज घ्यायचं, आपलं घर चालवायचं, मुलीचं लग्न केलं.
हम्म हम्म
आज माझ्यावर पंधरा हजार रुपये, पंधरा लाख कर्ज आहे.
बाप, पंधरा लाख.
पंधरा लाख. मुलाचं लग्न केलं, मु- मुलीचं केलं.
पगार किती तुम्हाला?
आज घडीला चा- म, तीस हजार हातात पडतोय.
तीस हजार हातात पडतात. जेव्हा स्टार्टिंग तुम्ही लागली तेव्हा किती होता पगार?
सतराशे रुपये.
तेव्हा सतराशे होता. म्हणजे पगार वाढ झाली पण ती नियमित नाहीये, नियमित नाही.
नाही
आणि हे जी पगार वाढ झाली या पगारवाढीत तुम्ही स- समाधानी आहात का?
नाही
पगारवाढीत हे समाधानी नाही.
नाही. आज महागाई किती झाली?
महागाई महागाई आहे त्या व्यतिरिक्त पण कामाचा ओझाही तेवढाच वाढला का?
वाढलं. एकोणीस संस्था आहे माझ्याकडे, एकोणावीस.
एकोणवीस. अच्छा, प्रेशर किती येतं?
खूप प्रेशर आहे,
खूप प्रेशर. कुटुंबाला किती वेळ देता?
वेळ देता येत
काहीच वेळ देता येत नाही,
नाही. संध्याकाळी
शक्यच नाही. बरं, याच्यामध्ये जेव्हा एकोणीस संस्था तुम्ही सांभाळताय तर एकोणीस गावं, संस्था नाही म्हणताय ना, संस्था. अच्छा अच्छा, म्हणजे जर तुम्ही एवढं सगळं सांभाळताय तर मग शेतकऱ्यांना म्हणजे सामना करायचा किंवा त्यांचेही काहीतरी काय अपेक्षा असतात, त्या कशा पूर्ण करता मग तुम्ही?
करावं लागतंय, वेळ जेव्हा पोहोचावं लागतं तिथपर्यंत टाइम द्यावा लागतो.
हं? हं.
सकाळी लवकर जायचं.
बरं, मग तुमचा हा पगार इतका कमी आहे तर मग मुलांचे शिक्षण वगैरे ते सगळं कसं होतंय तुमचं शिक्षणाच्या बाबतीत किंवा घरचेही?
नाही, मुलं शिकलो शिकू शकलो नाही जास्त मी, बारावीच्या आतमध्येच.
हा? मुलांना शिकवू शकले नाही?
हा,
बापरे, ही कंडिशन आली.
हो.
म्हणजे ही जे शेतकऱ्याची संस्था म्हटल्या जाते किंवा शेतकऱ्यांची बँक म्हटली जाते, तर शेतकऱ्यांचे जे हाल आहे ते तेच तुमचे हाल आहे असं म्हणायला हरकत नाही. हा, जे शेतकऱ्यांसाठी जे काम करणारे जे लोक आहेत कर्मचारी, त्यांची ही तीच दयनीय अवस्था झाली. म्हणजे इतके वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले हा लढा हे कर्मचारी देत आहेत. शासकीय कर्मचारी नसले, निमशासकीय कर्मचारी जरी आहेत तरी पण हा लढा हे जे काम करतात हे शेतकऱ्यांसाठी करते. आज जर हे सरकार शेतकऱ्यांसाठी निगरगट्ट झालेली आहे, म्हणजे काय काय म्हणतात कातळ्यांची गेंड्याची कात गेंड्याच्या कातळ्यांची सरकार म्हणता येईल हिला, की त्यांच्यासाठी जर यांचा जीव दुखत नसेल, संवेदनशील नसेल तर या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तर मग ही अवस्था असणार आहे. पण तरी आणखीन जाणून घेऊया की काय काय त्यांना यातना भोगावं लागतात हे काम करताना. दादा तुम्ही सांगा काय सांगताय?
आमची अं, परत एक जा- जालना जिल्ह्यातली एक कहाणी आहे.
एक मिनिट. हा.
एक गट सचिव होता, तो एका खेडेमध्ये राहायचा. उदारी बादारी करून सनी खूप उदारी झाली. नंतर पगार होईना, व्यसनाधीन गेला.
हम्म.
त्याला दोन मुली होत्या, एक मुलगा. किरायाने राहायचा तो. आणि बाजूला जे किराणा दुकान होतं तिथल्या त्या मुलाची त्या मुलीवर वाईट नजर गेली. तिनं त्या मुलांनी त्याला ऑफर केली, सहन नाही झाले आई वडिलाला, आत्महत्या केली.
हम्म. बापरे, एवढी दयनीय अवस्था. म्हणजे तुम्ही शिक्षण सुद्धा देऊ शकत नाही मुलांना, व्यवस्थित सुखी आयुष्य पण देऊ शकत नाहीये.
नाही.
फक्त सरकारचे काम करा आणि तेही दबावात राहून काम करा. तुम्ही काय सांगाल काका?
आमचे <clears throat> मी दोन हजार दोन ला या संस्थेमध्ये कार्यरत राहिलो, कामाला लागलो या. त्याच्यानंतर दोन हजार तीन पासून हे आंदोलन, मोर्चे वगैरे वगैरे सगळं असंच चालू आहे सतत. आंदोलन, मोर्चे, कुठेही न्याय मिळाला नाही आम्हाला. फक्त एक न्याय मिळाला आम्हाला, फक्त सक्षमीकरण रक्कम ती दोन हजार बारा तेराला मिळाली बस एवढी. तिथून सुरू झाली, ती पण नियमित नाही आणि कर्ज वसुली नसल्यामुळं वेतन होत नाही.
तुमच्या घरचे लोक सॅटिस्फाईड आहेत का तुमच्या या कामा म्हणजे जॉबमुळे?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. मग याला पाठपुरव पुरवठा म्हणून तुम्ही दुसरे कुठले कामं करता का?
थोडंफार बाहेरचं काही काम मिळालं, रोजी रोटी थोडीफार करायची.
ते करायची.
हो.
म्हणजे तुमची ही दयनीय अवस्था जी ज्या सरकारने केली त्या सरकारविषयी तुम्ही काय सांगाल आता? तुम्ही अध्यक्ष म्हणून तुम्ही काय काय भूमिका?
सर्व सर्वप्रथम या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये मी सरकारचाच नेता, आतापर्यंत आली गेली जेवढे सरकार आहेत, जेवढे आजी माजी आमदार असतील, मंत्री असतील, या सर्वच लोकांचा मी जाहीर निषेध करतो. याचं कारण असं आहे की यांची राजकारणाची जी सुरुवात झाली, मी तुम्हाला सांगतो, तत्पूर्वी सांगतो की ह्या पतसंस्था कशासाठी निर्माण झाल्या. जुर्वी पूर्वी असा विषय होता की सावकाराच्या पाशामध्ये अनेक शेतकरी कर्जबाजारी व्हायचे आणि नॅशनलाइज बँका त्यांना उभा करत नव्हत्या, म्हणून त्यांना खाजगी सावकाराकडून कर्ज घ्यावं लागायचं आणि खाजगी सावकाराकडून कर्ज ते परतफेड करू शकत नव्हते. त्यामुळे मग जुन्या काळातल्या सहकार महर्षी जेवढे होऊन गेले त्यांनी या सहकार संस्थेची मेढ त्यावेळेस रोवली आणि त्यांना असं वाटलं की शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळेल, ठीक आहे ना, सहजतेने कर्ज उपलब्ध होईल, त्यांच्या हक्काची मिनी बँक गावात राहील, मिनी बँक हक्काचीच मिनी बँक म्हणून आपण दिला आणि सहजतेने म्हणजे सातबारा दिला की कर्ज मंजुरी. आणि त्या काळात तसं होतं, खूप चांगलंही चाललं, पण नंतर काय झालं, याच्यामध्ये राजकारण घुसलं. मग आता मी येतो माझ्या मुद्द्यावर की म्हणजे जसं मी या सर्व राजकारण्यांचा निषेध केला, याचं कारण मी आपल्याला सांगतो की हे जेवढेही राजकारणी मोठे झाले, यशवंतराव चव्हाणांपासून तर त्याच्यानंतर जेवढे मुख्यमंत्री झाले, आमदार झाले, मंत्री झाले, यांच्या राजकारणाची पहिली पायरी म्हणजेच आमची ठीक आहे. तर आमचे काही बांधव इथं बोलले नाही, व्यक्त नाही झाले. आम्हाला दुसरं काम करावंच लागतं, दुसरं काम केल्याशिवाय आमचं घर चालणार नाही, दुसरं काम केल्याशिवाय आमच्या मुलाबाळाचं शिक्षण होणार नाही, दुसरं काम केल्याशिवाय आमचा कुटुंबाचा गाडा चालणार कसा? काम करावंच लागतं आम्हाला. मग दिवसा यांच्या बिनपगारी नोकऱ्या करायच्या, संध्याकाळी डोळे फोडायचे, रात्रभर कंपनीत जागायचं किंवा रात्रभर जे काम मिळेल, हातावर पडेल ते काम मिळेल ते काम करायचं आणि आमचा उदरनिर्वाह भागवायचा. म्हणजे हे सगळं चालू आहे. म्हणजे एखाद्या कथानकालाही लाजवेल, एखाद्या चित्रपटालाही लाजवेल, यापेक्षाही भयंकर परिस्थिती, भयंकर कहाणी आमची. आमच्यावर जर पुस्तक लिहायला घेतले, आता आजकालचे सो कॉल्ड लेखक आहेत, अनेक मोठमोठाले जनसेवक आहेत, यांना आमचे प्रश्न कधी दिसले नाही. कारण आम्ही पुरुष आहोत किंवा आमच्यामध्ये काय कमाईला कमी आहे, पण आम्ही सहकारात आहोत ना, आम्ही सोसायटीत आहोत. आणि ह्या लोकांची एक धारणा आहे की या सोसायट्यांमध्ये आम्हाला काहीतरी उत्पन्न, वेगळ्या प्रकारचं उत्पन्न आहे. अहो साधा एक बेबाकी द्यायची आम्हाला, एखाद्या शेतकऱ्याची कर्ज कर्जाची बाकी द्यायची, तर ती सुद्धा आम्ही आमच्या खर्चाचा कागद आणि आमच्या खर्चाचा पेनाची सही सही करून आम्ही त्याला देतो. त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना गरजेनुसार कर्ज द्यायला पाहिजे.
यांच्या धोरण हे ठरवतात, जिल्हा मध्यवर्ती बँक धोरण ठरवते आणि आम्हाला कमाल मर्यादा पत्रक असतं. म्हणजे आता समजा तुम्हाला पाच एकर शेती आहे, मला सात एकर आहे, त्या कमाल मर्यादा पत्रक तयार करायचं, तुमच्या पाच एकरनुसार तुम्हाला तेवढी मंजुरी, एक रेट दर ठरलेले असतात की एका एकराला किती कर्ज द्यायचं. त्यानंतर मग समजा मला सात एकर आहे, मग माझी बागायती किती आहे, माझ्या आता फळबाग किती आहे, त्यानुसार ते कर्ज मिळतं. मग त्यानुसार जर ते कर्ज मिळत असेल तर त्या शेतकऱ्याला तेवढं मुबलक कर्ज मिळायला पाहिजे होतं, तर अजिबात नाही. तिथं मिळणार दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार, पंचवीस हजार बस. पश्चिम महाराष्ट्राची स्थिती वेगळी आहे, पण हे जे तीन विभाग आहे, तीन कशाला चार विभाग, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र सुद्धा, इथं कंडिशन्स आता आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कंडिशन्स आहेत, त्याच्यामध्ये तर अनेक बँका बंद पडलेल्या आहेत. आता वर्ध्याची परिस्थिती आपण बघितली, वर्ध्यावाल्यांचे एवढे हाल आहे, जवळजवळ आता सत्तर महिने, सत्तर पेक्षा जास्त महिने त्यांचे झाले, त्यांना पगार नाही.
हम्म. हम्म.
जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्यावर अन्याय करते आणि आता संस्था त्या पूर्ण अवसायनात काढायला चालल्या. मग या राहिलेल्या आमच्या पंचेचाळीस बांधवांनी जायचं कुठं, कुठं जायचं, कुठं कुठं भरायचं, वाऱ्याकडे पोट करू शकत नाही.
म्हणजे ह्या ह्या जर बंद जर झाल्या तर मग तुमचं पुढे काय?
तर ह्या बंद आम्ही तर होऊ देणार नाही ना. आम्ही मी त्यांना ते सजेशन केलं, आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू. आम्ही स्पष्ट म्हणलेले पालकमंत्री आणि जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आम्ही जाऊन बसणार, आमच्या मुलाबाळासहित जाऊन बसणार, कारण आता आमच्या संगोपनाची जबाबदारी तुम्ही घ्या. तुम्ही जिल्ह्याचे पालक आहात आणि जिल्ह्याचे हे जिल्हाधिकारी म्हणजे जिल्ह्याचे संरक्षण करतेच म्हणता येईल ना एका करताना, दंडाधिकारी म्हणजे कोण, तर त्यांचं काम आहे ना आम्हाला न्याय द्यायचं, मग तिकडे जाऊन बसलं पाहिजे. आणि हाच विषय सगळीकडे जाणार आहे. याही पेक्षा वेगळे आंदोलन आम्हाला करायची होती.
जशी वर्धेची बँक बँकेचं झालं तसं इतरही जिल्ह्यातल्या बँका होतील असं वाटतंय का?
हा काही जिल्ह्याच्या आहेत, अनेक जिल्ह्याच्या आहेत, आणि काही जिल्ह्याच्या बँका आता त्या दिशेने वाटचाल आहेत.
आहेत. पण ही शेतकऱ्यांसाठी म्हणून बँक ओळखली जाते की शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळखली जाते. सपोज ही जर बँक बंद झाली किंवा ह्या अशा जशा संस्था आहेत बाकी ज्या बंद झाल्या तर शेतकऱ्यांना काय त्याचा तुटवडा किंवा तोटा सहन करावा लागेल?
सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो की ही बँक, ह्या ज्या बँका आहेत जिल्हा मध्यवर्ती बँका, या शेतकऱ्यांच्या सध्या राहिलेल्याच नाही, या त्या राजकारणाचा अड्डा झालेला आहे. त्यांच्या जवळच्या लोकांना कर्ज दहा वीस लाख पन्नास लाख हे जर काढलं ना महाराष्ट्रात तर हे दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे सर, सरकारचं आणि त्या बँकांचं दुर् शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झाले आणि याच्यामध्ये काय होईल म्हणजे का शेतकरी होरपळला जाईल. आता.
हा चालेल.
मी जालना जिल्ह्यामधून आलेलो आहे. एस एस कानडे नाव आहे माझं, गट सचिव आहे. माझ्याकडे एकूण सतरा सोसायटी आहेत.
सतरा सोसायटी
सतरा सोसायटीचं काम सांभाळून पण बावीस महिन्याचा पगार थकीत आहे.
बावीस महिन्याचा.
हो, माझा परिवार नाशिकला राहतो, मी जालन्याला राहतो किरायानी.
हा अच्छा, मग तुम्ही खर्च कसा भागवता? म्हणजे कुटुंब आणि इकडे जालन्यात राहून तुमचा स्वतःचा खर्च कसा भागवता?
विशेष शिलाई काम करून घर जपवते आणि मुलांचं शिक्षण वगैरे करते.
अच्छा,
हा, म्हणजे पगार थकीत असल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली दोघांवर.
काय कसं कसं मॅम कसं? अच्छा.
पण मिसेस शिलाई काम करून घराचा उदरनिर्वाह भागवते.
दुसरा कुठला जर व्यवसाय करायचा म्हटलं तुम्ही तर आहे का व्यवसाय?
व्यवसाय करायला वेळच नाही मिळत. सतरा सोसायटी म्हण फिरायचं म्हटल्यानंतर वेळ पुरत नाही.
वेळ मिळत नाही. हा, वेळ पुरत नाही.
हो,
आणि किती वर्ष झाले तुम्हाला इथे या
मी दोन तालुक्यात काम करतो, बदनापूर तालुक्यात आणि जालना तालुक्यात, दोन तालुक्यात कामकाज करतो.
जालना तालुक्यात? अच्छा, किती वर्ष झाले नोकरीला तुम्हाला?
पंचवीस वर्ष आहे.
पंचवीस वर्ष.
हो हो.
म्हणजे आता रिटायरमेंटची वेळ आली आहे तुमची. आणि एवढ्या वर्षात तुम्ही काय काय परिवर्तन बघताय तुमच्या जॉबच्या निमित्त? जॉब जसा पेमेंटची जी गोष्ट आहे, पेमेंट इतक्या वर्षात अशाच अनियमित होते का?
पेमेंट कधी पेमेंटचा नेहमीच रडगाणं कधीही नियमित झालेलं नाही.
कधीच नियमित झालेले नाही पगार.
नाही, वर्षा सहा महिन्यातून दोन दोन चार चार पगार निघतात.
हा,
तेच पैसे सांभाळून सांभाळून वापरून आम्हाला उदरनिर्वाह करावा लागतो.
म्हणजे या महिन्यात मिळाले तर पुढच्या महिन्यात महिन्यात मिळतीलच याची गॅरंटी नसते.
हो, नाही नाही, एप्रिल जून मध्ये झाल्यानंतरच पुढच्या जून एप्रिलचीच वाट बघावं लागते, तोपर्यंत पगार होत नाही.
बापरे, पगार होत नाही आणि याकडे लक्ष देणारं कोणीच नाहीये.
कोणीच नाही, फक्त काम काम करून घेण्यासाठी सतरा अधिकारी आहेत.
सतरा अधिकारी.
पगाराचा विषय काढला तर कोणी म्हणत नाही की मी जिम्मेदारी घेतो. हा म्हणतो पगाराचा विषय माझ्याकडे नाही, तो म्हणतो माझ्याकडे नाही. बँकवाले काम करून घ्यायला तयार आहे, सहकार खात्याचे लोक काम करून घ्यायला तयार आहे, पगाराचा विषय घ्यायला कोणी तयार नाही.
फारच भारी शोकांतिका आहे, फारच भारी शोकांतिका आहे तुमची. म्हणजे भविष्यात जर तुमची ही बँक संस्था जर बंद झाली तर कायमची तुमच्यावर उपासमारी येईल आणि पगार मिळेलच याची शाश्वती नाही,
उपासमारीची वेळ येणार आहे सध्या, सध्या पण उपासमारीची वेळ आहे, नंतर कायमस्वरूपी येईल.
कायमस्वरूपी येईल.
हो,
आणि हे सरकार केव्हाही तुमचं म्हणजे संस्था बंद करू शकते,
सांगताच येत नाही मॅडम, काहीच सांगता येत नाही.
सांगताच येत नाही, सांगताच येत नाही.
सध्या घरातील वयस्कर व्यक्तीला पेन्शन नसल्यामुळं आणि आमचा पगार नसल्यामुळं औषध उपचार सुद्धा वेळेवर होत नाही.